Karjat तालुक्यातील अंजप व कोदिवले हद्दीत गोवंशीय जनावरांची चोरी करणाऱ्या आरोपीला नेरळ पोलिसांनी जेरबंद केले आहे. नेरळ पोलीस ठाणे हद्दीतील कोदिवले गावाच्या परिसरातून गोवंशीय बैल चोरून त्याची कत्तल करून त्याचे मांस विक्रीकरिता घेऊन गेलेल्या आरोपीचा नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी ढवले यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकातील पोलिसांनी तांत्रिक तपास व गोपनीय बातमीदारामार्फत शोध घेऊन आरोपी यास भिवंडी ठाणे येथून ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आहे. आरोपी याच्याकडे केलेल्या तपासामध्ये त्यांनी नेरळ पोलीस ठाणे हद्दीत कोदिवले व कर्जत पोलीस ठाणे हद्दीतील अंजप या ठिकाणी गोवंशीय जनावरांची चोरी करून कत्तल केली असल्याची कबुली दिली आहे. उर्वरित आरोपी शोधण्यासाठी पोलिसांची टीम रवाना झाली असून पुढील तपास चालू आहे.